अनेक रहिवासीसाठी, अनेक कारणासाठी एक 500 रुपयाचा बॉन्ड घेतला जात होता. महसूल मंत्री आपले बावनकुळे साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो मी आज, की त्यांनी तो स्टॅम्प रद्द केला. म्हणजे आज लाखो विद्यार्थ्यांचं कल्याण करण्याचं काम, पैसे वाचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. जे चांगलं काम करतात त्याचं कौतुक आम्ही 100% करतो. बावनकुळे साहेबांचं मनापासून आम्ही कौतुक करतो की आपण तो स्टॅम्प 500 रुपयाचा रद्द केला आणि अनेक विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र असो, व्हॅलिडिटी असो, कशासाठी पण एक स्टॅम्प 500 रुपयाचा द्यायला लागायचा, विनाकारण खर्च होत होता. यायला जायला असे मिळून 2-3 हजार रुपये विद्यार्थ्यांचे एका एका खर्च होत होता. ते वाचवण्याचं काम केलं आणि आपण स्टॅम्पने एका साध्या कागदावरती, आता एका अर्जावरती सुद्धा पोरांचं ते काम होणार आहे. म्हणजे आज 500 रुपये म्हणजे साधी गोष्ट नाही, तर त्याला 1-1.5 हजार रुपये, 2-3 हजार रुपये जास्तीचा खर्च येत होता. तो थांबवला, तो निर्णय एक चांगला घेतलाय बावनकुळे साहेबांनी, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार.